स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना तुम्ही प्रचंड मताने, बहुमताने विजयी करा. बादलीची निशाणी सव्वीस नंबर, दोन नंबरचं मशीन, सव्वीस नंबर बटन दाबून त्यांना विजयी करा आणि आपल्या ह्या संतांना विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपले संत हे काहीतरी जगाच्या कल्याणा संतांची विभूती. आज या संतांची खूप काळाला गरज आहे, मग आजच्या पिढीला गरज आहे. या हेतून आपण सर्वांनी मतदान करावं ही माझी न नम्र विनंती.
आपलं नाशिक शहर आध्यात्मिक आणि धार्मिक, म्हणूनच आपला खासदार दमदार हवा. आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्रावर पकड असणारा, समाज मन जाणून घेणारा आणि समाजाची निस्वार्थी भावनेनं सेवा करणारा. म्हणूनच आपली योग्य निवड आपला खासदार शांतिगिरीजी महाराज. बकेट या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.